मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या पात्र महिलांच्या खात्यात आता तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली असून पैठण तालुक्यातील महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. पैठण शहरातील जैनपुरा कहारवाडा भागातील महिलांनी शुक्रवारी आनंदोत्सव साजरा करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना राखी पौर्णिमेच्या निमित्ताने राख्या आणि पत्र पाठवून आभार व्यक्त केले. महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केल्यानंतर पैठण शहर शिंदे शिवसेनेचे नेते किशोर तावरे यांनी पैठण शहरातील महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी विशेष अभियान राबवले होते. या अभियानाच्या माध्यमातून शेकडो महिलांचे अर्ज भरून घेतले होते. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या पैठण शहरातील पात्र ठरलेल्या बहुतांशी महिलांच्या खात्यात मागच्या दोन दिवसात तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली असून महिलांमध्ये सर्वत्र आनंदाचे वातावरण दिसून येत आहे.
झालेले आहे व शिंदे साहेबांनी आम्हाला तीन तीन हजार रुपये पाठवले. भुमरे साहेब, विलास बापू भुमरे यांनी आम्हाला खूप खूप आभ खूप खूप त्यांचे आभार मानते व मी शिंदे साहेब.
लाडकी बहीण योजनेतील फॉर्म भरले ना, त्यामुळे.
हां, तर तुम्हाला पैसे मिळाले का?
हो, मिळाले.
कधी मिळाले?
काल आज खात्यामध्ये आले पैसे.
शुक्रवारी या महिलांनी पैठण शहर शिवसेनेचे नेते किशोर तावरे यांच्या उपस्थितीत जैन मंदिर परिसरात सामूहिक आनंदोत्सव साजरा केला. यावेळी या महिलांनी एकमेकींना पेढे भरून आनंद व्यक्त केलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच छत्रपती संभाजीनगरचे खासदार तथा माजी मंत्री संदीपान भुमरे, माजी सभापती विलास भुमरे यांचे आभार मानले. यावेळी महिलांनी मुख्यमंत्री शिंदे यांना आभारपत्रासह राख्या पाठवल्या आहेत. यावेळी जमलेल्या महिलांनी पैठण शहर शिवसेनेचे नेते किशोर तावरे यांचे विशेष आभार मानले. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.